नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण दिलासादायक बातमीचे स्पष्टीकरण Active Education YouTube channel मार्फत करत आहेत. तरी चला आपण दिलासादायक बातमीचे स्पष्टीकरण करूया. आजची मोठी खुशखबर, सर्वोच्च न्यायालयाचा अंतरिम आदेश, पेन्शन धारकांना मिळणार मोठी भेट, आले नवीन अपडेट समोर. पेन्शन धारकांना मिळणार ही मोठी भेट, सर्वोच्च न्यायालयाचा अंतरिम निर्णय आदेशानंतर केंद्र सरकार केंद्र सरकारचा आदेश, जाणून घ्या सविस्तर माहिती. हे बातमीचे शीर्षक आहे. तर स्पष्टीकरण पाहूया. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया. पेन्शन धारकांना मिळणार ही मोठी भेट, सर्वोच्च न्यायालयाचा अंतरिम आदेशानंतर केंद्र सरकारचा आदेश, जाणून घ्या सविस्तर माहिती. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करतो आहे. मित्रांनो, पेन्शन धारकांसाठी नुकतीच एक आनंदाची बातमी आली आहे. सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना नोटाबंदी चा लाभ देण्याबाबत केंद्र सरकारने नवा आदेश जारी केला आहे. हा आदेश विशेषतः तीस जून किंवा एकतीस डिसेंबर रोजी निवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांसाठी असून, कारण त्यांना या वाढीचा लाभ म्हणजे वेतन वाढीचा लाभ मिळू शकला नव्हता. यामुळे त्यांच्या पेन्शन व ग्रॅज्युएटी आणि थेट रजा रोखीकरणावर परिणाम परिणाम झाला होता. या नवीन आदेशानुसार अशा कर्मचाऱ्यांना आता काल्पनिक पगारवाढीचा लाभ मिळणार आहे, ज्यामुळे त्यांचे निवृत्ती वेतन आणि इतर लाभ वाढतील. मद्रास न्यायालयाचा ऐतिहासिक निर्णय. मद्रास न्यायालयाने दोन हजार सतरा मध्ये पी I am Perumal विरुद्ध युनियन ऑफ इंडिया प्रकरणात आपला निर्णय दिला होता, ज्यामध्ये न्यायालयाने तीस जून व एकतीस डिसेंबर रोजी सेवानिवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांना काल्पनिक वेतनवाढ देण्याचा लाभ आणि आदेश दिला होते आणि निवृत्त कर्मचाऱ्यांना वेतनवाढीचा लाभ मिळावा हा त्याचा मुख्य उद्देश होता. मात्र हा आदेश केवळ त्या कर्मचाऱ्यांसाठीच होता की ज्यांच्यावर ज्यांच्यावर न्यायालयात खटला दाखल होता. इतर सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना त्यांचा लाभ मिळू शकला नाही. म्हणून दोन हजार तेवीस मध्ये सर्वोच्च न्यायालयाने आदेश जारी केला. दोन हजार तेवीस मध्ये सर्वोच्च न्यायालयाने सी पी मुंडी नामनी या प्रकरणात निवृत्ती लाभांच्या गणनेत वेतनवाढ समाविष्ट करण्याचा निर्णय दिला आणि या निर्णयामुळे सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना दिलासा मिळाला असला तरी या निर्णयात विरोधात केंद्र सरकारने पुनर्विलोकन याचिका दाखल केली होती. आता या मुद्द्यावर एक नवा ट्विस्ट आला आहे, जिथे सहा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी सर्वोच्च न्यायालयाने आदेश जारी केला आहे की केला आहे. केंद्र सरकारच्या मार्गदर्शक सूचना. केंद्र सरकारने सर्वोच्च न्यायालयाच्या सहा सप्टेंबर दोन हजार चोवीसचा अंतरिम आदेशाच्या आधारे मार्गदर्शक तत्वे जारी केली आहे आणि ती खालील प्रमाणे आहेत. तीस जून किंवा एकतीस डिसेंबर रोजी निवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांच्या गणनेमध्ये भारतामध्ये सर्व राज्यांमध्ये जुलै एक जुलै आणि एक जानेवारीची वेतनवाढीचा लाभ मिळेल. ही केवळ पेन्शन गणनेमध्ये वैध धरली असेल आणि ती ग्रॅज्युएटी आणि थेट रजा रोखीकरणामध्ये समाविष्ट केली जाणार नाही. कोर्टात प्रलंबित असलेल्या प्रकरणात हा आदेश लागू होणार नाही. तर सर्वोच्च न्यायालयाने अंतरिम निर्णयात बदल बदलल्यास या आदेशाचा बदल केला जाईल. सर्वोच्च न्यायालयाने सहा सप्टेंबर दोन हजार चोवीस चा अंतरिम आदेश सहा सप्टेंबर चोवीस रोजी सुप्रीम कोर्टाने अंतरिम आदेश जारी केला, ज्यामध्ये निवृत्त कर्मचाऱ्यांना काल्पनिक वेतनवाढ दिली जाईल असे आदेश आता म्हटले आहे. हा आदेश विशेषतः तीस जून किंवा एकतीस डिसेंबर रोजी निवृत्त झालेल्या वेतनवाढीचा लाभ घेऊ शकलेल्या कर्मचाऱ्यांना लाभ देण्यासाठी होता आणि हा आदेशाचा उद्देश पेन्शनची गणना वाढवणे हा होता, जेणेकरून पेन्शन धारकांना फायदा होईल. मात्र अंतरिम आदेश असून चार नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी अंतरिम सुनावणी नंतर यावर निर्णय घेतला असे त्यावेळेस म्हटले. आणि हा एक पेन्शन धारकासाठी महत्वपूर्ण सर्वोच्च न्यायालयाचा आणि केंद्र सरकारचा निर्णय आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहिला आहे. Thank you very much for watching. Best of luck for your future life.